आमच्या पक्षाची लोकप्रियता सतत वाढत आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्य नेते आमचे उपमुख्यमंत्री यांच्या लोकप्रियतेमुळे आज बरेच मनसे आणि शिवसेनेचे पदाधिकारी आमच्या पक्षामध्ये सामील झालेले आहेत. त्यांचं मी सहर्ष स्वागत करतो. माननीय एकनाथ शिंदे साहेब जे गोरगरिबांसाठी जनतेसाठी काम करतात, जनतेसाठी स्वतःला झोकून घेतलं, स्वतःला कॉमन मॅन समजतात, अशा नेतृत्वावर त्यांनी विश्वास ठेवून आज आमच्या पक्षामध्ये आलेले आहेत. निश्चित ते चांगलं काम करून आमच्या पक्षाचं आणखीन त्या विभागात मजबूत करतील याची मला पूर्ण खात्री आहे.
आज आम्ही महाराष्ट्र आज आम्ही आमचे गोरगरिबांचे आमदार प्रकाशदादा सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना या पक्षामध्ये प्रवेश करत आहे. आम्ही दादांच्या नेतृत्व आम्हाला भरपूर विश्वास आहे. दादांचं तडफदार नेतृत्व आणि कार्यप्रणाली आम्हाला आकर्षित केलं त्यांनी या संघटनेमध्ये काम करण्यासाठी. याबद्दल आम्ही दादांचे आभार मानतो. तुम्ही आम्हाला आम्हाला संधी दिली दादा याबद्दल काम करायची. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. आज आम्ही मुख्य महाराष्ट्राचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात आणि प्रकाश सुर्वे दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आज शिवसेनेत प्रवेश केला आहे. तर यापुढे आम्हाला चांगलं काम करण्याची संधी त्यांनी द्यावी आणि त्यांचं मार्गदर्शन सतत आमच्या मागे राहावं हीच अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साइड जिसका हो गया साइड में आ जाओ. हाँ, जिसका हो.
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, माननीय ठाकरे यांचा, आवाज कुणाचा? शिवसेना मुख्य नेते संचा प्रकाश दादा सुर्वे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, तुम्हारे साथ हैं. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आज.